नमस्कार, आपण सर्वात प्रथम घेणार आहोत तूर डाळ, जी स्वच्छ निवडून घेतलेली आहे मी एक वाटी, आणि त्यासोबत आपण घेणार आहोत दुसरा एक बाऊल ज्याच्यामध्ये आपण दुसरा डाळ घेणार आहोत. याच्यामध्ये घेतलेली आहे मी मूग डाळ 2 चमचे, हा चमचा मी घेतलेला आहे त्यासाठी. आणि नंतर घेणार आहोत आपण मसूर डाळ 2 चमचे. ह्याच्याने खूप छान टेक्स्चर येतं. मूग डाळ आणि मसूर डाळ हे अगदी बारीक होतात शिजल्यानंतर, आणि तूर डाळ थोडीशी अशी अख्खी राहते, त्यामुळे ते खूपच छान दिसतं दाल तडक्याला. आणि ह्या दोन्ही आपण तिन्ही डाळी काय केलेल्या आहेत, मिक्स केलेल्या आहेत. धुवून घ्यायच्यात व्यवस्थित, आपल्याला त्यासाठी लागणार आहे पाणी. आणि धुवून का घ्यायचे तर ह्यांना भरपूर असं पावडर लावलेली असते, ती पावडर आपल्या पोटात जाऊ नये, ती घातक असते आणि म्हणून आपण हे व्यवस्थित धुवून घ्यायचे. डाळ व्यवस्थित धुवून घेऊया, पाणी काय करूया काढून टाकूया आणि मग आपण पुढची प्रोसेस करूया. आता मी पुन्हा हे डाळ धुवून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी पाणी. एक 10 मिनिटासाठी मी याला रेस्ट करत ठेवणार आहे, म्हणजे जेणेकरून थोडीशी डाळ त्याच्यामध्ये भिजेल. 10 मिनिटानंतर मी घेतलेला एक कुकर, त्याच्यामध्ये आपण ही जी भिजलेली डाळ आहे ती काढून घेऊया. याच्यामध्ये सर्वात प्रथम महत्त्वाचं इन्ग्रेडियंट म्हणजे पाणी. डाळ शिजण्यासाठी हवं आहे आपल्याला पाणी, ते पाणी टाकूया. आता ते पाणी किती टाकायचं तर मी आपली जी बोटाची एक मधल्या बोटाची लाईन असते याच्या थोडंसं वरती इथपर्यंत पाणी टाकलेलं आहे. ह्याच्यामध्ये जाणार आहे आपलं हिंग अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा आणि मीठ चवीपुरतं. कुकर लावून घेऊया, डाळ मस्त शिजवून घेऊया. शिजण्यासाठी मी जवळजवळ याला 5 शिट्या घेतलेल्या आहेत. आता बाकीची तयारी करण्यासाठी आपण कांदा पहिले बारीक करून घेऊया. मी चॉपरचा वापर करते कारण की अतिशय बारीक आपल्याला कांदा हवा आहे. जाड कांदा कापला तर त्याने ती चव येणार नाही. सो कांदा घेतलेला आहे मी एक मोठ्यातला, आलं घेतलेलं आहे अर्धा इंच जे बारीक चॉप्ड करून घेतलेलं आहे, लसूण चॉप्ड करून घेतलेलं आहे जे 1.5 चमचा होईल जवळजवळ, टॅमॅटो घेतलेला आहे बारीक कापून एक, कोथिंबीर घेतलेली आहे, लाल मिरची पावडर पाव चमचा, किचन किंग मसाला 1 चमचा एव्हरेस्टचा वापरला आहे मी, तूप घेतलेलं आहे आपण गोवर्धनचं साजूक तूप, याचा वापर आपण फोडणीसाठी करणार आहोत आणि सुरुवातीला आपण बटर वापरणार आहोत याच्यामध्ये. सो बटरच्या ऐवजी तूपच वापरलं तरी पण चालेल. तेल घेतलेलं आहे 2 पळी. तर हे सगळं साहित्य आपण घेतलेलं आहे. तोपर्यंत आपली डाळही व्यवस्थित शिजलेली आहे, ती मी कुकरमधून काढूनही घेतलेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. याच्यामध्ये टाकलं मी तेल, तेलानंतर टाकलं याच्यावरती बटर. थोडंसं बटर टाकल्यानंतर बटर त्याला मेल्ट होऊन द्यायचं आहे, थोडंसं तापून द्यायचं आहे व्यवस्थित.
आणि मग ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत लसूण. हे लसूण बघा 1 चमचा आणि अजून थोडंसं अर्धा चमचा, सो 1.5 चमचा बारीक चॉप्ड करून घेतलेला आहे. आल्याचा तुकडा आपण अर्धा इंच घेतला होता तो सुद्धा बारीक चॉप करून घेतलेला आहे. व्यवस्थित आपल्याला घ्यायला जायचं, 1-2 मिनिटं थांबायचं, व्यवस्थित फ्राय होऊन द्यायचं आहे आपल्याला ह्या दोन गोष्टी. आणि मग ह्याच्यामध्ये टाकायचा आहे कांदा. आता हा कांदा बारीक का कापला तर बारीक कापला नाही तर तो दाल तडक्याला फ्लेवर येणार नाही. जर जाड तुम्ही कापून ह्याच्यामध्ये टाकला तर तो फ्लेवर ह्याच्यामध्ये येणार नाही, कारण मग ते व्यवस्थित मिक्स होणार नाही. त्याचा फ्लेवर जो आहे ना तो इथे मिक्स व्हायला पाहिजे. सो सगळ्या गोष्टी बारीक कापणं म्हणजे चॉपिंग फार महत्त्वाची आहे. कांदा हा आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचा आहे, आधी ब्राऊनसर करायचं आहे. बघा आता हा कलर व्यवस्थित आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला टॅमॅटो. टॅमॅटोही अगदी बारीक चॉप करून घेतलेला आहे. जेवढं बारीक कापता येईल तुम्हाला तेवढं कापा, म्हणजे त्याचा जो फ्लेवर आहे तो त्या दाल तडक्यामध्ये एनहान्स होईल. सो हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. जर शिजायला थोडंसं टॅमॅटो प्रॉब्लेम होत असेल तर थोडंसं 1-2 चमचे 3 चमचे पाणी टाकू शकता आणि सुद्धा शिजवून घेऊ शकता. शिजलेलं आहे, ह्याच्यामध्ये टाकली मिरची पावडर, किचन किंग मसाला, चवीपुरतं थोडंसं या कांदा जे आपण घेतले टॅमॅटो ह्याच्यापुरतंच मीठ टाकायचं, कारण डाळीत ऑलरेडी आपण मीठ टाकलेलं आहे. ते व्यवस्थित परत जरा वास मोडून द्यायचा मसाल्याचा आणि मग ह्याच्यामध्ये टाकल्याची आपल्याला शिजलेली डाळ. डाळ बघा कशी शिजलेली आहे, तुरीची डाळ थोडी थोडी तुम्हाला अख्खी दिसतीये. वरणाची साईज पण बघा, डाळ केवढी घेतली होती आणि झालंय केवढं, म्हणजे तुरीचं डाळ मुगाच्या डाळ आणि वरणाला वाढ होते. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्हाला असं वाटेल की इथे तडका तयार झाला का आपला dal tadka, नाही, तर अजून मेन प्रोसेस आपली बाकी आहे. पण त्याच्या अगोदर ह्याच्यामध्ये आपल्याला जेवढं कन्सिस्टन्सीमध्ये पाणी हवं आहे तेवढं पाणी टाकून घेऊया आणि गरम करूया.
varan होतंय आपलं गरम. ह्याला चांगली व्यवस्थित अशी उकळी आणून द्यायची आहे आणि मग नंतर आपल्याला टाकायचं आहे ह्याच्यामध्ये तडका, कारण आपल्या रेसिपीचंच नाव आहे dal tadka. सो तडका हा फार महत्त्वाचा आहे. पण जोपर्यंत गरम होतोय तोपर्यंत मलाही फार गरम होतंय आणि मी पिते कोकम सरबत थोडंसं. बऱ्याच वेळा लेडीज आपण ना स्वतःकडेच फार दुर्लक्ष करत असतो खाण्यापिण्याच्या बाबतीमध्ये आणि ह्याचा सर्वात जास्त त्रास आपल्याला उन्हाळ्यामध्ये होतो. तर सतत लेडीजने लिंबू सरबत, कोकम सरबत अशा प्रकारचं ड्रिंक घ्यायला पाहिजे, जेणेकरून आता आपण जे किचनमध्ये काम करतो खूप घामही फुटतो आपल्याला. सो आपली बॉडी डिहायड्रेट व्हायला नको, त्याच्यामुळे आपण आपली स्वतःची काळजी घेतलीच पाहिजे. सो व्यवस्थित भरपूर असं पाणी प्या, सरबत पिया, लिंबू सरबत पिया, तर त्यामुळे आपल्या उन्हाळ्यामध्ये त्रास होणार नाही. तर तोपर्यंत आता आपली ही जी डाळ आहे ही पण व्यवस्थित गरम झालेली आहे. चला आपण तडक्याची तयारी करूया.
तडक्यासाठी लागणार आहे आपल्याला तेल. मी 1 पळी तेल घेतलेलं आहे आणि तूप घेणार आहे 1 चमचा, त्याच्यामध्ये थोडंसं अजून टाकते. बस, याच्यामध्ये आपण घेतलेलं आहे तूप. ते थोडंसं तापून द्यायचं. त्यानंतर टाकायचं आहे जिरं. 1 चमचा जिरं घेतलेलं आहे. जिऱ्याची मस्त व्यवस्थित फोडणी बसायला पाहिजे. मिरची घेतलेली आहे आपण ही फोडणीसाठी, जी मार्केटमध्ये आपल्याला अवेलेबल असते. याच्यामध्ये टाकणार आहोत आपण रेड चिल्ली पावडर 1 चमचा आणि हिंग. आता जास्त वेळ गॅसवर ठेवायचं नाही, लगेच आपल्याला हा तडका डाळीमध्ये ट्रान्सफर करायचा आहे. हा तडका जो आहे हा सर्वात महत्त्वाची भूमिका आहे. बघा किती सुंदर. आता इथे मिक्स करू नका, मी ॲक्च्युली सगळं पूर्ण मिक्स केलेलं आहे, पण हे असं थोडंसं हलवून मग ठेवून द्यायचं, म्हणजे ती तरीसुद्धा वरती राहते. आणि सुंदर अशी डाळ झालेली आहे तयार, खूप छान टेस्टी. रोज varan खाऊन आला असेल कंटाळा तर मग अशा प्रकारचा dal tadka रेस्टॉरंट स्टाईल नक्की घरी करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की कसा बनलेला आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा जर व्हिडिओ आवडला असेल तर. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.